श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या कवर्धा छत्तीसगड येथे सुरू झालेल्या पवित्र पाच दिवसीय शिवमहापुराण कथेचा आज पाचवा दिवस आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या या शुभ प्रसंगी सुरू झालेली ही दिव्य कथा तुम्ही सहा नोव्हेंबर पासून दहा नोव्हेंबर पर्यंत दररोज दुपारी एक ते चार वाजेपर्यंत आस्था चॅनल आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. आज आहे दहा नोव्हेंबर, कथेचा पाचवा दिवस. आजच्या कथेमध्ये गुरुजींनी एकूण दहा विशेष माहिती सांगितली आहे आणि काही पत्र आणि अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतून समजणार आहे. जर कोणत्याही कारणामुळे तुम्ही आजची कथा थेट ऐकू शकला नाही तर काळजी करू नका. या छोट्या व्हिडिओतून तुम्हाला आजच्या संपूर्ण कथेचा सार मिळणार आहे. गुरुजींनी सुरुवातीला आपल्या कथेमध्ये सांगितले आहे की जगातील लोक तुम्हाला मागे खिचायचे काम करत राहतात. जर तुम्ही कोणाकडे लक्ष न देता आपलं काम आपलं कर्म करत राहिला तर तुम्हाला कोणीच मागे खेचू शकणार नाही. चला तर मग दुसरी विशेष माहिती आपण जाणून घेऊया. गुरुजी म्हणाले, सगळे देवी देवता कोणत्या नाही कोणत्या आसनावर बसतात, पण महादेव हे एक असे देव आहे जे जमिनीवर विराजमान आहे. महादेव सारखे राहा तरच तुम्हाला कामयाबी मिळेल. चला तर मग तिसरी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजी म्हणाले, लक्ष्मीजींचे रूप हे अनेक आहे, पण माता पार्वतीचे रूप एकच आहे, कारण त्याचा पूर्ण परिवार शिवलिंगमध्ये समाहित असते. जर जगातील लोकांनी एक लोटा जल शिवलिंगावर टाकले, मनोकामना पूर्ती मिळत असते, त्याला दुसरीकडे जायची गरज नाही. चला तर मग चौथी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजींनी म्हटले, थैलीवाला दूध टाकण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गावामध्ये देशी गाय असेल आणि तिचे एक चम्मच दूध जरी मिळाले तरी भोलेनाथ त्याला स्वीकार करते. केमिकलवाला दूध भोलेनाथाला द्यायचं नाही. चला तर मग पाचवी विशेष माहिती ऐकून घेऊया. गुरुजींनी सांगितले, तुमचा मानव जन्म काहून झाला आहे तर सगळ्या जन्मामध्ये तुम्हाला कथा ऐकण्याची वेळ मिळणार नाही. एक मनुष्य जन्म असा आहे की तुम्हाला महादेवाची कथा, पूजा पाठ मिळत असते, म्हणून मनुष्य जन्माला वाया जाऊ द्यायचे नसते. आपले काम करत देवाची भक्ती करायची असते. चला तर मग सहावी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजीने सांगितले की सकाळी सकाळी जर तुम्ही मोबाईल खोलून गुगल यूट्यूबवर जर पाहिले की प्रदोष एकादशी सोमवार व्रत असे नाही करायचे, असे केल्याने तुम्हाला पाप होणार, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायचे नसते. बाबांच्या मंदिरात जायचे आणि एक लोटा जल टाकायचे, कारण कशी पूजा केली तरी तो महादेव सांभाळून घेईल, कारण तो तुमचा पिता आहे.
आपण कोणाकडे लक्ष न देता आपल्या कर्माकडे आणि बाबावर विश्वास ठेवायचा आहे. सातवी विशेष माहिती. कमलेश चौहानजी पत्र घेऊन आल्या. त्यांनी म्हटले, माझ्या मुलाची तब्येत एक दिवस खूप खराब झाली होती. त्याचे हातपाय काम करत नव्हते, झटके येत होते. त्याला आम्ही दवाखान्यात भरती केले, तरी पण त्याची तब्येत दिवसेंदिवस खराब होत गेली. आम्ही दोन वेळा सिटी स्कॅन केले, तरी पण कोणती बिमारी झाली होती माहीत नव्हते पडत. सात दिवस बेहोश होता. गुरुजी, मी आणि माझ्या दोन बहिणींनी आणि मुलींनी मनात पशुपती व्रत करायचा विचार केला. नंतर आम्ही सिहोरचा रुद्राक्ष आणून पाणी द्यायला चालू केले. दवाखान्यात मुलाच्या खिशामध्ये बेलपत्र ठेवायची. नंतर बाबाची कृपा झाली आणि त्याचे शरीर काम करायला लागले. आज तो पूर्णपणे ठीक आहे. लता राजा वैष्णवजी पत्र घेऊन आल्या. माझी मुलगी मेघा लहानपणापासून बोलत नव्हती, ऐकू येत नव्हते. कोणीतरी सांगितले की आस्था चॅनलवर सिहोरवाला महाराजाची कथा येते. ती कथा मी ऐकायला लागली आणि माझ्या मुलीला ऐकायला लावली आणि सिहोरला जाऊन रुद्राक्ष आणला. ते पाणी माझ्या मुलीला देत आहे, तर तिला आता पंच्याहत्तर टक्के ऐकू येऊ लागले. इथे मी भोलेबाबाचा आभार करण्यासाठी कथा पंडालमध्ये आली आहे. चला तर मग आठवी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजींनी म्हटले, तुम्ही जर कुठे तीर्थाला गेलात तर त्या ठिकाणाचे पाणी आचमन करायचे आहे. जर हे पाणी तुम्ही पेलात तर तुमची अकाल मृत्यू पण टाळू शकते. चला तर मग नववी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजी म्हणाले, तुम्ही कितीही मोठे व्हाल, मोठ्या पदवीवर जाल, पण छोट्या लोकांना कधीच विसरायचं नसते. छोट्या लोकांची संगत कधीच सोडायची नसते. छोटे लोकच हमेशा तुमची साथ देत असते. उदाहरणार्थ, मोठे भांडे नेहमी कामी येत नाही. जसा कोणता कार्यक्रम, लग्न असते तेव्हाच कामी येतात आणि लहान भांडी हमेशा कामी येत असते. म्हणून छोटे बनून राहा असे गुरुजींनी म्हटले आहे. चला तर मग आता अंतिम दहावी विशेष माहिती जाणून घेऊया. गुरुजींनी म्हटले, जो ही शिवमहापुराण कथा पूर्ण मनापासून ऐकेल त्याच्यावर भोलेनाथाचा आशीर्वाद राहील. या व्हिडिओतील प्रत्येक माहिती गुरुजींच्या कथेनुसार आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की टाईप करा हर हर महादेव. भोलेबाबांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.